औरादगण झाले. प्रियांका बसुरे, मंद्रुपगड. कुंभारे रोहित बिराजदार, काजल नारायण साबळे, निंबर्गीगण. जयश्री संगोळगे, भंडारकवडेगड. प्रियांका खूपसंगे, भंडारकवटेगण. झाले. धनाजी भोसले, कोंडीगण. सगळे, अरे बाबा, जे काय तुम्ही बघू नका, धनुष्यबाण बघा, बस धनुष्यबाण बघा. काय मिक्स मिक्स काय नको, धनुष्यबाण बघा. आणि सगळ्यांनी आता जेवढ्या घोषणा दिलेल्या आहे, सगळ्यांनी मला हात वरती करून सांगा, हे सगळे शिवसेनेचे उमेदवार निवडून आणणार म्हणून. सगळ्यांना धन्यवाद. आणि तुम्हाला मी जाता जाता शब्द देतोय की इकडच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. सर्व लोकांना आणि पंचायत झेडपी बरोबर आहे. तिथं कोण आहे? रेणुका इंबळे, बोरामणी पंचायत समिती. आणि एक मिनिट, हे पंचायत समिती तोळणपूर शीतल मेत्रे, नागनुसूर स्वाती सिद्धलिंग उडचाण, चपळगाव अश्पा गुडुमी आगासपुरे, कुरनूर पंचायत समिती व्यंकट मोरे, वागदरी संजय होळे, शिरवळ गणेश मोरे, सलगर भीमन्ना मल्लप्पा सोलापुरे, मोगळी संगीता शिवानंद पाटील. झाले का? बोरामणी मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षाच्या काळात मी अनेक निर्णय घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, एसटी मध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा आपण निर्णय घेतला, महिला बचत गटाला ताकद देण्याचा निर्णय घेतला. पहिल्या आईचं नाव आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला.
आणि 7/12 देखील माझ्या लाडक्या बहिणींचं, मातांचं नाव लावण्याचा निर्णय आपण घेतला. या शेतकऱ्यांसाठी आपण शेतकरी सन्मान योजना आपण केली. 6,000 केंद्राचे होते, 6,000 आपण टाकले. शेतकरी सन्मान योजना आपण केली, पीक विमा योजना आपण केली. एनडीआरएफ चे नियम तोडून टाकले, बाजूला ठेवले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते देण्याचा निर्णय घेतला. 2 हेक्टरचं नुकसान होतं, ते 3 हेक्टरचं देण्याचा निर्णय घेतला. ऑक्टोबर मध्ये झालेलं नुकसान आपण पाहिलं. या नुकसानीमध्ये देखील आपण शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलो. 32,000 कोटीचं पॅकेज आपण सरकारने दिलं. शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी आम्ही सोडणार नाही. शेतकऱ्यात या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पहिला अधिकार आहे. लाडक्या बहिणींचा पण आहे. लाडक्या बहिणींना आम्ही योजना सुरू केली. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, अनेक लोक कोर्टात गेले, परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, ती योजना सुरू झाली. तुम्हाला मी सांगतो, या योजनेसाठी वर्षाला किती खर्च आहे? 45,000 कोटी रुपये. कोणी हिंमत केली नसती, धाडस केलं नसतं, पण तुमच्या भावाने धाडस केलं. मी मुख्यमंत्री असताना ती योजना सुरू झाली आणि आम्ही निर्णय घेतला महायुती सरकारने. मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही तिघं होतो. आणि पण इच्छा शक्ती लागते, ताकद लागते, धाडस लागतं निर्णय घ्यायला, आणि ते घेतलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही योजना कोणी किती अफवा पसरवल्या, कोणी माईका लावला, तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. लोक विचारतात, तुम्ही निवडणुकीमध्ये 2100 रुपये करायचं आश्वासन दिलं. बोला हो, दिलंय आम्ही आश्वासन दिलंय, तेही आम्ही योग्य वेळी पाळणार. योग्य वेळी आमच्या माता भगिनींचा मान राखणार, माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करणार, त्यांना लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे. हा आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार. लाडकी बहीण योजना किती टीका करत होते विरोधक, किती टिंगल करत होते, काय विकत घेता का, भीक देता, अरे तुम्ही तर काही देत नाही, आम्ही दिलं तर तुमच्या पोटात दुखतंय, तुम्हाला द्यायची दानत नाही. आम्हाला त्याला दानत लागते, दानत लागते देण्याची, आणि एवढं मोठं धाडस करण्याची दानत लागते, ती आम्ही केली. आणि म्हणून तुमच्या लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला. विधानसभेमध्ये महायुतीचे 232 आमदार निवडून दिले. महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही 232 आकडा कधी आला नव्हता, आमदार आले नव्हते. लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, या माझ्या लाडक्या शेतकऱ्यांनी, सगळ्यांनी निर्णय घेतला आणि एक चमत्कार झाला. आणि म्हणून माझ्या युवकांना देखील रोजगार मिळाला पाहिजे. इथं उद्योग आहे का नाही? MIDC. अक्कलकोटला MIDC पाहिजे का नाही? मी सांगतो उद्योग मंत्र्यांना, उदय सामंत यांना, या ठिकाणी अक्कलकोटमध्ये आपली MIDC झाली पाहिजे. या तरुणांना दक्षिण सोलापूर अशा जागा द्या ना तुम्ही, आम्ही देतो तुम्हाला. तुम्हाला सांगतो, उद्योग मंत्र्यांना मी सांगतो आणि ताबडतोब सर्वे करायला लावू. आताच दावोस मध्ये जाऊन करारनामे करून आलेले आहेत. त्यामुळे उद्योग आला तर माझ्या तरुणांना रोजगार मिळेल. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई, पुणा, ठाणा जायची गरज लागणार नाही. इथं उद्योग, इथं रोजगार, इथं हाताला काम, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना रोजीरोटी मिळाली पाहिजे, लाडक्या बहिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिलं पाहिजे. माझे शेतकरी बांधव या ठिकाणी हा अधिकार खऱ्या अर्थाने शेतकरी आमचा अन्नदाता आहे, हा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा अवकाळी अतिवृष्टी येते तेव्हा तेव्हा, जेव्हा दुष्काळ येतो तेव्हाही शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. मी मुख्यमंत्री असताना मला आठवतंय, दादा भुसे इथं मंत्री आहेत, आम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, सगळे अटी शर्ती बाजूला ठेवल्या. अरे आता शेतकऱ्याला देताना काय अटी शर्ती करायच्या? देताना हात आकडता आम्ही घेत नाही, देताना दोन्ही हाताने देतो, कारण आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, एक गरिबी काय असते मी पाहिली आहे. आणि म्हणूनच लाडकी बहीण योजना सुरू झाली, शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, अनेक योजना सुरू झाल्या, ज्येष्ठांसाठी योजना सुरू झाल्या, ST मध्ये देखील त्यांना सवलत दिली. आता प्रताप सरनाईक मंत्री परिवहनचे, त्यांना सांगितलंय की आता तुम्ही तीर्थाटन एसटीचं तीर्थाटन योजना सुरू करा. माझ्या सिनियर ज्येष्ठ लोकांना तीर्थयात्रा झाली पाहिजे, त्या तीर्थक्षेत्रात जाता आलं पाहिजे, यासाठी योजना नवीन आपण सुरू केलेल्या आणि अशा अनेक योजना आपण केल्या. किती योजना आपण सांगणार? आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या वेळेस मात्र चुकायचं नाही. या वेळेस आपल्या सगळ्यांना हा एकच काम करायचं आहे, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करायचा आहे. आणि बाकी माझ्याकडे सोडा, या अक्कलकोटच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही. आता मी इकडे गेलो होतो, आपलं वैराग दादाजी वैरागला गेलो होतो. मी तिथं आपल्या आघाडीच्या लोकांना सांगितलं, सोपल होते आपल्या बरोबर, त्यांना मी म्हणाल त्यांचं शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं सभा तिथं सुशोभीकरण करायचं आहे. बोले पैसे नाहीत, बोले पैसे नाहीत. मी फोन केला ताबडतोब आमच्या नगर विकासमध्ये 2.5 कोटी रुपये त्यांना पाहिजे होते सुशोभीकरणाला. मी बोललो मी विमानात बसायच्या आधी तुमचं ऑर्डर आली पाहिजे. ती त्यांच्याकडे ऑर्डर पाठवली, आता पाठवली, माहिती करून घ्या. असं हे माझं काम असतं. No reason on the spot decision. जाग्यावर खटका करतो, बघतो, पाहतो वाला माझ्याकडे शब्द माझ्या डिक्शनरीत नाही. होणार असेल ते लगेच करून टाका, थोडा वेळ लागणार असेल तर सांगा वेळ लागतो, पण करतो बघतो पाहतो वाला काम नाही. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून 450 कोटी रुपये दिले, 70-80 हजार लोकांचे जीव वाचवले. शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो, 5 कोटी लोकांना फायदा झाला. आता आरोग्य आपल्या दारी आम्ही घेऊन जातोय. हे लोकांच्या जीव वाचले पाहिजे. 1.5 लाखाचा विमा महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळात 5 लाख रुपये केले आपण, 1.5 लाखाचे 5 लाख रुपये. मला आठवत आहे कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमामध्ये एका व्यासपीठावर, इथं मुस्लिम माझ्या भगिनी आहेत म्हणून मी सांगतो, एक व्यासपीठावर एक मुलगी आली, तिच्या हातात एक लहान बाळ होतं छोटा. मला वाटलं काहीतरी तिचं काम असेल. मी बोललो काय काम है, क्या काम है? बोले इसका नाम दुआ है. बोले अच्छा क्या हुआ? तर तिने मला सांगितलं, आपने मुख्यमंत्री सहायता निधि में से 3 लाख रुपए दिए, ये मेरी बच्ची है छोटी, उसकी जान बच गई, ऑपरेशन हुआ, इसके लिए इसका नाम आपने दुआ रख दिया.
काय माहिती कधी पैसे दिले, कधी दिया, काय कधी माहित नाही. आता कोल्हापूरला गेलो, ती मोठी झाली आहे मुलगी, कोल्हापूरला गेलो, ती आई वडील आणि ती तिघ येतात भेटायला. मुख्यमंत्री सहायता निधीमधून माझ्या बांधवांनो भगिनींनो इतक्या लोकांचे प्राण वाचवले. हीच तर पुण्याई आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून माता सुरक्षित परिवार सुरक्षित आम्ही योजना केली. 3 कोटी माझ्या लाडक्या बहिणींची तपासणी केली. 10,000 11,000 महिला त्यामधून लाडक्या बहिणींना रोगाचं निदान झालं, पण ते ताबडतोब त्याचं आपण तपासणी केली म्हणून त्यांचा जीव वाचवता आला. हीच तर पुण्याई कमवली आम्ही, हेच तर आम्ही कमवली आहे, ही कमाई आहे, ही पुण्याई आहे. आणि म्हणून हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे राज्याला पुढे घेऊन जाणारं सरकार आहे. आणि म्हणून या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर या ठिकाणी तुम्हाला परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. परिवर्तन अटळ आहे, बदलाव पाहिजे, बदल पाहिजे की नाही? आणि म्हणून तुम्ही निर्णय घेणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी आठवत आहे की मी मुख्यमंत्री असताना मौजे पितापूर येथे हरणा नदीवर पुलाची समस्या होती, ती समस्या पूर्ण केली. तिथं काय ह्याच्यातून जात होतो ना आपण, पाण्यातून जायचं आणि.